वजन कमी कसे करावे? तर वजन कमी करण्यासाठी संतुलित आहार घ्या, नियमित व्यायाम करा आणि चांगली झोप घ्या आणि नक्कीच या टिप्स फॉलो करा. एक, संयम ठेवा. लक्षात ठेवा की आज जे तुमचे वेट आहे ते काही एक दोन दिवस किंवा एक दोन महिन्यामध्ये वाढलेले नाही. हे तर फार काळापासून चालत आलेल्या तुमच्या लाईफस्टाईलचे परिणाम आहेत. आणि जर तुम्हाला वेट लॉस करायचे असेल तर निश्चितपणे संयम हा ठेवावा लागेल. बेंजामिन फ्रँकलिनचे असे म्हणणे आहे की ज्याच्याकडे संयम आहे तो जे पाहिजे ते मिळवू शकतो. हे नेहमीच मला प्रेरणा देणारे आहे. तर तुम्ही पण लक्षात ठेवा की या कामामध्ये थोडा वेळ हा लागेलच. कदाचित पहिल्या एक दोन आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या वजनामध्ये काहीच फरक जाणवणार नाही, पण हीच ती वेळ आहे जेव्हा तुम्ही संयम ठेवून आपले प्रयत्न सुरू हे ठेवलेच पाहिजेत. नंबर दोन, आपल्या एफर्ट्सवर विश्वास ठेवा. दुसऱ्या कोणत्याही गोष्टींपेक्षा जरुरी हे आहे की तुम्ही वेट लॉससाठी जे एफर्ट्स करत आहात त्यावर विश्वास हा ठेवलाच पाहिजे. जर एकीकडे तुम्ही डेली जिमला जात आहात आणि दुसरीकडे मित्रांना हे सांगत फिरत आहात की जिममध्ये जाण्याचा काही एक फायदा नाही, तर तुमचा सबकॉन्शियस माइंड पण या गोष्टींवर विश्वास ठेवू लागेल आणि खरोखरच तुम्हाला आपल्या एफर्ट्सचे काही रिझल्ट मिळणार नाहीत. स्वतःशी पॉझिटिव्ह टॉक करणे आवश्यक आहे. तुम्ही स्वतः हे बोला की मी फिट होत आहे, मला चांगले रिझल्ट्स मिळत आहेत, असे तुम्ही कायम बोलत चला. नंबर तीन, व्हिज्युअलाइज करा. म्हणजे तुम्हाला स्वतःला कसे दिसायचे आहे, कसे दिसावे असे वाटते तसे स्वतःच्या बाबतीमध्ये विचार करा. विश्वास ठेवायला शिका. विश्वास ठेवा, हे तुम्हाला वेट लॉस करायला मदत करेल. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही भिंतीवर किंवा कम्प्युटर स्क्रीनवर तसाच फोटो ठेवा जसे तुम्ही स्वतःला करू इच्छितात. रोज स्वतःला तसे बघितल्याने तुम्हाला तुमचे टार्गेट पूर्ण करण्यास मदतच होईल. नंबर चार, नाश्ता केल्यानंतर पाण्याला आपले मेन ड्रिंक बनवा. पाणी भरपूर प्या. नाश्ता करताना ऑरेंज ज्यूस, चहा, दूध इत्यादी जरूर घ्या, पण त्यानंतर पूर्ण दिवस पाणी आणि फक्त पाणीच आपले मुख्य पेय ठेवा. कोल्ड्रिंकला तर हातसुद्धा लावू नका. कोल्ड्रिंक अवॉइड करा आणि चहा कॉफीवर पण पूर्ण कंट्रोल ठेवा. असे केल्यामुळे तुम्ही दररोज जवळजवळ two hundred to two fifty calories कमी कन्झ्युम कराल.
नंबर पाच, पेडॉमीटरचा उपयोग करा. हे एक असे डिव्हाइस आहे जे तुमचे प्रत्येक पाऊल काउंट करते. याला आपल्या बेल्टवर लावू शकता आणि प्रयत्न करा की दररोज वन थाउजंड स्टेप्स एक्स्ट्रा चालता येतील. ज्यांचे वेट जास्त असते साधारणपणे दिवसभरामध्ये फक्त टू हंड्रेड ते थ्री हं थ्री थाउजंड पाऊल चालू शकतो. जर तुम्ही यामध्ये टू थाउजंड पाऊल अजून मिळवले तर तुमचे करंट वेट टिकून राहील आणि त्यापेक्षा जास्त चालले तर वजनसुद्धा कमी होईल. एका स्टँडर्ड पेडॉमीटरची किंमत तरी काय आहे? तर एका स्टँडर्ड पेडॉमीटरची किंमत वन थाउजंड ते वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपयेपर्यंत आहे. नंबर सिक्स, आपल्यासोबत एक छोटीशी डायरी ठेवा. तुम्ही जे पण खाल ते यामध्ये तुम्ही लिहू शकता. एका रिसर्चमध्ये असे आढळून आले आहे की जे लोक असे करतात ते इतरांपेक्षा फिफ्टीन पर्सेंट कमी कॅलरीज कन्झ्युम करतात. नंबर सेवन, ओळखा आणि तुम्ही ओळखायला शिका की आपण किती कॅलरीज घेता आणि त्यामध्ये टेन पर्सेंट ॲड करा. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुम्ही दररोज टू थाउजंड कॅलरी घेता आणि तरी पण तुमचे वजन कंट्रोलमध्ये राहतच नाही, तर कदाचित तुम्ही तुमचे कॅलरी इंटेकचा अंदाज चुकीचा करत आहात. साधारणपणे जर तुम्ही अंदाजामध्ये टेन पर्सेंट अजून ॲड केले तर तुमचा अंदाज ॲक्युरेट होईल. फॉर एक्झाम्पल, टू थाउजंडच्या ऐवजी two thousand plus two hundred is equal to two thousand two hundred calorie इतकं होईल. नंबर एट, तीन वेळा खाण्याऐवजी फाईव्ह टू सिक्स वेळा थोडे थोडे खा. साऊथ आफ्रिकामध्ये झालेल्या एका रिसर्चमध्ये हे आढळले आहे की जर व्यक्ती सकाळी, दुपारी आणि रात्री खाण्याऐवजी दिवसात फाईव्ह टू सिक्स टाईम वेळा थोडे थोडे खाल्ले तर ते थर्टी पर्सेंट कमी कॅलरी कन्झ्युम करू शकतात. आणि जर ते तेवढ्याच कॅलरी घेत अस आहेत जे तीन वेळा खाल्ल्यावर घेतात, पण तरी पण असे केल्यामुळे बॉडी कमी इन्सुलिन रिलीज करते, जे तुमचे ब्लड शुगर नियमित ठेवते आणि भूक कमी लागते. नंबर नाईन, रोज फ फोर्टी फाईव्ह मिनिट फिरण्यास जावावे. रोज थर्टी मिनिट चालल्याने तुमचे वेट वाढणार नाही, पण जर तुम्हाला आपले वेट कमी करायचे असेल तर तुम्हाला कमीत कमी फोर्टी फाईव्ह मिनिट हे फिरायला जावंच लागेल. जर तुम्ही रोज असे केले तर तुम्ही विना तुमचा आहार बदल करता एका वर्षामध्ये फिफ्टीन के जी वजन कमी करू शकता. आणि जर तुम्ही हे काम सकाळी सकाळी ताज्या फ्रेश हवेमध्ये केले तर गोष्ट ही वेगळीच आहे, पण यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठण्याची सवयही करावीच लागेल. तर तुम्ही सवय करू शकता का? नंबर दहा, निळ्या रंगाचा जास्त प्रयोग करा, म्हणजे निळा रंग जास्त उपयोगात आणा. निळा रंग भूक कमी करू शकतो, भूक ही कमी करतो. हे कारण आहे की बरेचसे रेस्टॉरंट या रंगाचा उपयोग करतात. तर तुम्ही जेवण्यासाठी निळ्या रंगाच्या प्लेट वापरा, निळे कपडे घाला आणि टेबलवर निळा टेबलक्लॉथ टाका. याशिवाय ऑपोजिट रेड, येलो आणि ऑरेंज कलर खातेवेळी अवॉइड करा. हे रंग भूक वाढवतात. नंबर इलेवन, आपले जुने कपडे दुसऱ्यांना द्या, म्हणजे दान करा. एक वेळा जेव्हा तुम्ही योग्य वेट मिळवले तेव्हा आपले जुने कपडे जे आता तुम्हाला लूज होत असतील ते दुसऱ्या कोणाला तरी दान करा. असे केल्यामुळे तुम्हाला दोन फायदे होतील. एकतर काही दान केल्यामुळे तुम्हाला आनंदच होईल आणि दुसरे म्हणजे तुमच्या डोक्यात गोष्ट राहील की जर आपण पुन्हा वेट गेन केले तर आपल्याला पुन्हा तेवढेच कपडे खरेदी करावे लागतील. ही गोष्ट तुम्हाला आपले वेट योग्य ठेवण्यास मदतही करतील आणि ही गोष्ट तुम्हाला आपले वेट योग्य ठेवण्यास इन्करेज करतील. नंबर ट्वेल्व, खाण्यासाठी छोट्या प्लेटचा वापर करा. एका रिसर्चमध्ये असे समजले आहे की तुम्हाला कितीही भूक लागलेली असो किंवा कितीही तुम्हा तुम्ही भुके राहिलेले असो, जर तुमच्यासमोर कमी जेवण असेल तर तुम्ही कमीही कमीच खाल आणि जर जास्त जेवण ठेवलेले असेल तर तुम्ही जास्त खाल. त्यासाठी चांगले होईल की तुम्ही लहान प्लेटमध्ये जेवाल. असेच चहा कॉफीसाठीही लहान कप्सचा वापर करा. सारखे सारखे खायला घेणे तुमचे कॅलरीज इंटेक वाढवते. यासाठी तुम्हाला जेवढे खायचे असेल तेवढ्या हिशोबामध्ये एकाच वेळी तुम्ही तुमच्या प्लेटमध्ये घेऊ शकता, म्हणजे कमीच खावा. नंबर थर्टीन, खाताना समोर एक आरसा ठेवा. एका स्टडीमध्ये असे समजले आहे की आरसा समोर ठेवून जेवायला बसले तर लोक कमी जेवतात. कदाचित स्वतःला आउट ऑफ शेप बघून त्यांना हे लक्षात येते की त्यांना वेट कमी करायचे आहे आणि ते किती आवश्यकता आहे. Number fourteen, water rich food खा. पेनिन्सुला स्टेट युनिव्हर्सिटीच्या एका रिसर्चमध्ये असे दिसून आले आहे की वॉटर रिच फूड जसे की टमाटर, भोपळा इत्यादी खाल्ल्यामुळे तुमचे ओव्हरऑल कॅलरीज कन्झ्युम्शन कमी होते. यासाठी यांचा जास्तीत जास्त उपयोग हा केलाच पाहिजे. लो फॅट मिल्कचा सुद्धा वापर करू शकता तुम्ही.
नंबर फिफ्टीन, चहा कॉफी बनविण्यासाठी किंवा फक्त दूध पिण्यासाठी पण स्किम मिल्कचा यूज करा, ज्यामध्ये कॅल्शियम जास्त असते आणि कॅलरीज कमी असतात. नंबर फिफ्टीन, चहा कॉफी बनवण्यासाठी किंवा फक्त दूध पिण्यासाठी पण स्किम मिल्कचा यूज करा, ज्यामध्ये कॅल्शियम जास्त असते आणि कॅलरीज कमी असतात. नंबर सिक्स्टीन, आपले नाईंटी पर्सेंट खाणे हे घरीच खा. जास्तीत जास्त घरीच खा आणि जर बाहेर पण घरातीलच जेवण घेऊन जाता येणे शक्य असेल तर घेऊन जावे. बाहेरच्या खाण्यामध्ये हाय फॅट आणि हाय कॅलरीज असतात, यापासून तुम्ही सावध राहा. नंबर सेवन्टीन, हळूहळू खा. हळूहळू खाल्ल्यामुळे तुमचा ब्रेन तुमचे पोट भरल्याचा सिग्नल पहिलेच देतो आणि तुम्ही कमीसुद्धा खाऊ शकता. नंबर एटीन, तेव्हाच खा जेव्हा तुम्हाला खरोखरच खूप भूक लागलेली असेल. अनेक वेळा असे होते की आपण सहजच खायला लागतो. काही लोक सवय, बोरडम, नर्वसनेसमुळे पण खाण्यास सुरुवात करतात. पुढच्या वेळेमध्ये तेव्हाच खा जेव्हा तुम्हाला खूपच खरोखरच कडकडून खूप भूक लागली असेल. जर तुम्ही एखादी स्पेसिफिक वस्तू खाण्याचा म्हणजे पदार्थ खाण्याचा विचार करत असाल तर ही भूक नाही तर स्वाद बदलणे असे होय. जेव्हा खरोखरच भूक लागलेली असेल तेव्हा तुम्ही समोर जे असेल ते खाणे पसंत करावे. नंबर नाईन्टीन, ज्यूस पिण्याऐवजी फळे खात राहा. ज्यूस पिण्याऐवजी फळं खा. यामुळे तुम्हाला त्याचे फायदे होतील आणि त्याचे खूप फायदे असे मिळतील आणि फळ तुमची ज्यूसच्या तुलनेमध्ये भूक पण कमी करेल, ज्यामुळे तुम्ही ओव्हरऑल कमी खाल. नंबर ट्वेंटी, जास्तीत जास्त चाला. खूप चालण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जेवढे जास्त चालाल तेवढ्या जास्त तुमच्या कॅलरीज बर्न होतील. लिफ्टच्या ऐवजी पायऱ्या वापरा, आजूबाजूला चाला, हे तुमच्या उपयोगी पडेल. घरी पण तुम्ही दिवसभरात एक दोन वेळा आपल्या छतावर जाऊन फिरून येऊ शकता. छोटे छोटे एफर्ट्स मोठा रिझल्ट देतात. नंबर ट्वेंटी वन, आठवड्यातून एकदा मोठे कोणते तरी काम करा. आठवड्यातून एकदा तरी कोणते तरी मोठे काम, काहीतरी काम करा, जसे बाईक धुणे, मुलांसोबत बाहेर कुठेतरी फिरायला जाण्याचा प्लॅन असा बनवू शकता किंवा घराची साफसफाई करू शकता. नंबर ट्वेंटी टू, जास्त करून कॅलरीज दुपार होण्या अगोदर कन्झ्युम करा. म्हणजे एका स्टडीजमध्ये असे समजले आहे की जेवढे जास्त तुम्ही दिवसा जेवाल तेवढेच तुम्ही रात्री कमी जेवाल आणि दिवसामध्ये जे कॅलरीज तुम्ही कन्झ्युम केल्या आहेत त्या रात्री तुम्ही कन्झ्युम केल्या आहेत त्या रात्रीपर्यंत बर्न होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे तुम्ही कमी खाऊ शकता. नंबर ट्वेंटी थ्री, डान्स करा. जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ कामातून वेळ मिळत असेल तेव्हा छानसे असे तुम्हाला आवडेल असे म्युझिक लावून डान्ससुद्धा करू शकता. असे केल्यामुळे तुमचे मनोरंजनसुद्धा होतं आणि चांगल्या प्रमाणात कॅलरीज पण बर्न होतात. जर तुम्ही याला रुटीनमध्ये केला तर तुम्हाला याचा खूपच फायदा आहे. असे केल्यामुळे तुमचे मनोरंजन पण होईल आणि चांगल्या प्रमाणात कॅलरीज पण बर्न होतील. जर तुम्ही याला रुटीनमध्ये आणू शकले तर गोष्ट काही वेगळीच होऊन जाईल. तुमचे वजन कमी होण्यास मदत होईल. नंबर ट्वेंटी फोर, लिंबू आणि मधाचा वापर करा. रोज सकाळी कोमट पाण्यामध्ये लिंबू आणि मध टाकून प्यावे. असे केल्याने तुमचे वजन कमी होईल, वजन कमी होण्यास मदत होईल. नंबर ट्वेंटी फाईव्ह, दुपारी जेवण्या अगोदर तीन ग्लास पाणी प्यावे. दुपारी जेवण्या अगोदर तीन ग्लास पाणी पिल्यामुळे खूप भूक कमी लागते आणि जर तुम्ही वजन कमी करू इच्छित असाल तर भुकेपेक्षा कमी जेवण जेवा, त्यामुळे तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. नंबर ट्वेंटी सिक्स, लक्षात ठेवा की वेट रिड्यूस करण्यासाठी संयम ठेवण्याची गरज आहे. लहान लहान गोष्टींकडे लक्ष देऊन तुम्ही यामध्ये वेग आणू शकता आणि या दरम्यान तुम्ही जे कराल त्यावर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.